नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की आत्ता इथे पार्थ आणि काव्या एकत्र बसलेले असतात. तिकडे नंदिनी आणि जीवा समोरासमोर उभ्या असतात. तर नंदिनी बोलते की मी चादर न्यायला आली. तर जीवाला सुरुवातीला वाटते की नंदिनी इथे आपल्या रूममध्येच झोपायला आली आहे, परंतु नंदिनी बोलते की मी खाली हॉलमध्ये झोपणार आहे. तर हे ऐकून जीवा मात्र नाराज होतो. जीवा बोलतो की जा तुम्ही खाली झोपा, चादर घेऊन जा. तर नंदिनीला असं वाटतं की ह्या रूममध्ये जर मी आतमध्ये पाऊल ठेवलं तर आमच्या जीवा नंदिनीच्या प्रवासाचा पुन्हा सुरू होऊन जाईल आणि त्यामुळे नंदिनी आतमध्ये जाण्याचे टाळते. तर दुसरीकडे पार्थ काव्याला खाऊ घालत असतो एक बनवलेलं फ्रूट कस्टर्ड, परंतु रम्याने वेगवेगळ्या फळांच्या बिया एकत्र करून त्याची पावडर बनवून विलायची जी असते त्यामध्ये टाकून ठेवलेल्या असतात आणि काव्याला विलायची आवडते म्हणून पार्थ तीच पूड म्हणजे तीच पावडर त्या कस्टर्डमध्ये टाकतो आणि त्या पावडरमुळे काव्याला फूड पॉयझनिंग होईल का हे पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.